स्तोत्रसंहिता सतरा. जुलूम करणाऱ्यांपासून संरक्षणासाठी प्रार्थना. हे परमेश्वरा, न्यायवाद ऐक, माझ्या आरोळीकडे लक्ष दे. माझ्या निष्कपट मुखाने उच्चारलेल्या प्रार्थनेकडे कान दे. माझा निवाडा तुझ्यापुढे होवो. तुझे डोळे समतेने पाहतात. तू माझे हृदय पारखिले आहे. रात्री तू माझी झडती घेतली आहे. तू मला तावून सुलाखून पाहिले आहे, तरी तुला काही आढळले नाही. मी मुखाने अतिक्रमण करणार नाही असा संकल्प मी केला आहे. मनुष्यांच्या कृत्यांविषयी म्हटले तर तुझ्या तोंडच्या वचनाने मी आपणाला जबरदस्तांच्या मार्गापासून दूर राखले आहे. माझी पावले तुझ्या मार्गाला अगदी धरून आहेत. माझे पाय घसरले नाहीत. मी तुझा धावा केला आहे, कारण हे देवा, तू माझे ऐकतोस. मजकडे कान दे, माझे म्हणणे ऐक. तुझा आश्रय करणाऱ्यांचे त्यांच्या विरोध्यांपासून तू आपल्या उजव्या हातानं रक्षण करतोस, तर तू आता विशेष वात्सल्य दाखीव. मला डोळ्याच्या बाहुलीप्रमाणे राख, आपल्या पंखांच्या छायेत लपव. कारण दुर्जन मजवर जुलूम करतात, माझे हाडवैरी मला घेरतात. त्यांना चरबी दाटली आहे, ते आपल्या मुखाने गर्वाचे भाषण करतात. आता ते पावलोपावली आम्हाला घेरीत आहेत. ते आम्हास धुळीस मिळवण्यास पाहत आहेत. भक्ष्य फाडण्यास उतावळा झालेला सिंह, टपून बसलेला तरुण सिंह यासारखा तो आहे. हे परमेश्वरा, उठ, त्याच्याशी सामना कर, त्याला चीत कर. आपल्या तरवारीने दुर्जनापासून माझा जीव सोडव.
हे परमेश्वरा, आपले वतन इहलोकीच आहे असे ज्यास वाटते, ज्यांचे पोट तू आपल्या भांडारातून भरतोस, अशा मानवांपासून, प्रापंचिक मानवांपासून आपल्या हाताने माझा जीव सोडव. ते संततीतच तृप्त असतात आणि आपण साठवलेलं धन आपल्या मुलांसाठी मागे ठेवतात. मी तर धार्मिक ठरून मला तुझ्या मुखाचे दर्शन घडो. मी जागा होईन तेव्हा तुझ्या दर्शनाने माझी तृप्ती होवो.